चालत होतो मी अंधारात, सैतानाच्या मोहात. मुक्ती मला देण्यासाठी, मुक्ती मला देण्यासाठी येशू तू फटके घेतले, येशू तू फटके घेतले. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी, वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मार्ककृत शुभवर्तमानाचे अध्याय दोन व वचन पाचमध्ये आम्ही असे वाचतो, त्यांचा विश्वास पाहून येशू पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. त्या पक्षघाती माणसाला चौघा जणांनी बरे होण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्ताकडे मोठ्या विश्वासाने आणले व त्यांचा विश्वास पाहून प्रभू त्या पक्षघाती माणसाला म्हणाला की, मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. यावरून असे दिसते की शारीरिक रोग बरे होण्यापेक्षा पापांची क्षमा होणे गरजेचे आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त पाप क्षमा देण्यासाठीच मानव होऊन या जगात आला. त्यालाच पाप क्षमा करण्याचा अधिकार आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेतले व तो सर्व मानवजातीच्या पापासाठी प्रायश्चित ठरला. त्याने सर्व मानवजातीच्या पापाबद्दल स्वतःला अर्पण केले. शारीरिक रोग बरा होऊ शकतो किंवा मरेपर्यंत होणारही नाही. प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा त्याला पुरे. परंतु पापक्षमा जर झाली नाही तर त्या व्यक्तीला भयंकर अशा सार्वकालिक अग्नीच्या सरोवरामध्ये जावे लागेल. म्हणून शारीरिक रोगापेक्षा प्रत्येक मानवाने पापक्षमा मिळावी यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताकडे जावे. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताजवळ अंतःकरणपूर्वक आपल्या पापाची कबुली देईल व त्याला पापांची क्षमा मागून त्याच्या मरणावर व मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारेल, त्याला पापांची क्षमा मिळेल व तो सार्वकालिक अग्नीच्या सरोवरापासून वाचेल. देव करो ह्या संदेशाच्या द्वारे तुम्हाला पाप क्षमा मिळो.